ग्रामीण कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियमात सुधारणा आवश्यक. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ग्रामीण स्तरावर सक्रिय कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना योग्य प्रतिनिधित्व आणि संधी मिळावी या दृष्टिकोनातून विद्यमान महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियमामध्ये सुधारणा करण्याची मागणी केली आहे. सध्याच्या धोरणानुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये स्वीकृत सदस्यांची नियुक्ती करण्याची तरतूद असली तरी या संधी मर्यादित स्वरूपात उपलब्ध आहेत. त्यामुळे राज्य शासनाने सदर अधिनियमात सुधारणा करून खालीलप्रमाणे स्वीकृत सदस्य नेमण्याची तरतूद करावी, अशी मागणी बावनकुळे यांनी केली आहे. जिल्हा परिषदेसाठी 055 स्वीकृत सदस्य, पंचायत समितीसाठी 02 स्वीकृत सदस्य. या सुधारणेचे फायदे. बावनकुळे यांनी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देताना स्पष्ट केले की यामुळे समाजाभिमुख कार्य करणाऱ्या परंतु निवडणूक लढवण्याची क्षमता नसलेल्या पात्र कार्यकर्त्यांना विकास प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळेल. स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार अधिक प्रभावी व सर्वसमावेशक होईल. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्र्यांना या सुधारणेबाबत सकारात्मक निर्णय घेऊन कार्यकर्त्यांना योग्य प्रतिनिधित्वाची संधी उपलब्ध करून देण्याकामी संबंधितांना सूचना देण्याची विनंती केली. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच निर्णय घेऊ असे आश्वासन दिले.